नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडेंना पराभवाचा सामना करावा लागला. त्यांचा पराभव कार्यकर्त्यांच्या इतका जिव्हारी लागलाय की ते आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलतायत. आठवड्याभरात पंकजा मुंडेंच्या 4 समर्थकांनी आपलं जीवन संपवलं. दरम्यान आज चिंचेवाडी येथील पोपट वायभासे यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी पंकजा मुंडे गेल्या होत्या. यावेळी वायभासे यांच्या कुटुंबाचा आक्रोश पाहून पंकजा मुंडे देखील धाय मोकळून रडल्या. जर आत्महत्या थांबल्या नाही तर मी राजकारण सोडून देईल अशी भावनिक साथ देखील पंकजांनी यावेळी घातली.
नाही, पंकजा मुंडे रडल्या हे महत्वाचं नाही, पण का रडल्या हे महत्वाचं आहे. मला हे लोक नाही गमवायचे आहेत. पराभवानी विजयाने मी हालणारी नाही, पण अशा गोष्टी मला खूप हादरवून टाकतात. त्यांची मुलगी जेव्हा तिच्या वडिलांना काय आप्पा बाबा म्हणून रडत होती तेव्हा मला खूप अस्वस्थ झालं, कारण तिची वेदना मी समजू शकते आणि मी खूप त्या झेललेल्या आहेत आणि मी तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत, किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या कडाच्या बाहेर येऊ देत नाही. पण आज मी अस्वस्थ आहे आणि माझ्या स्वतःवर संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणाऱ्यांनी करू नये एवढीच विनंती आहे. प्लीज प्लीज आत्महत्या करायचं हे सत्र इथेच थांबवा. आणि जे काय तुम्हाला ते बळ येतं ना आत्महत्येसाठी, मुलांना खूप हिंमत लागते आत्महत्या करायला. रडक्या बेकड लोकांचं काम असं वाटणं वेगळं आहे, पण ती हिंमत माझ्यासाठी पुढचे 100 दिवस द्या. हे सगळं पालटून टाकू, हे सगळं उलटून टाकू, विश्वास ठेवा.